आज आपण ऐकणार आहोत एक आदर्श नेत्री, भक्त आणि समाजसेविका राणी Ahilyabai Holkar यांचे प्रेरणादायी वचन. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांनी सांगितलं, कर्तव्य हेच देवपूजेचं सर्वोच्च रूप आहे. Ahilyabai Holkar या फक्त राज्यकर्ती नव्हत्या, तर त्या एक करुणामयी माता होत्या. त्यांनी लोकांच्या कल्याणासाठी आयुष्य समर्पित केलं. मंदिरे बांधली, रस्ते तयार केले, गरिबांना मदत केली. पण हे सगळं त्यांनी कर्तव्य म्हणून केलं, कीर्तीसाठी नाही. त्यांचा संदेश अगदी सोपा आहे, सेवा हीच पूजा आहे. जर आपण आपल्या कामात प्रामाणिकपणे मनापासून झोकून दिलं, तर तीच आपल्या जीवनातील सर्वात मोठी साधना ठरते. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाने आपल्या जबाबदारीकडे भक्तिभावाने पाहायला हवं. तेव्हाच आपल्या आयुष्याचंही रूप मंदिरासारखं पवित्र होईल. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.